निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये सात तारखेला बुध मार्गी होत आहे, तेरा तारखेला रवी मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्याच दिवशी शुक्र मार्गी होत आहे. या आठवड्यामध्ये मंगळ कर्क राशीमध्ये, गुरु आणि हर्षल वृषभ राशीमध्ये, प्लुटो मकर राशीमध्ये, केतू कन्या राशीमध्ये आणि रवी, राहू, शुक्र, बुध, नेपच्यून आणि शनी मीन राशीत असणार आहे. या आठवड्यातील दिनविशेष: आठ एप्रिल कामदा एकादशी, दहा एप्रिल प्रदोष, महावीर जयंती, अनंत व्रत, बारा एप्रिल हनुमान जयंती, वैशाख स्नानारंभ. आता हा आठवडा बारा राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही किंवा जे हे चॅनल प्रथमच पाहत आहेत त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात थोडीफार आरामदायी असेल. उत्तरार्धात मात्र कामात व्यस्त राहाल. राशीस्वामी मंगळ सध्या चतुर्थ स्थानात असल्याने घरासंबंधित अथवा जमिनी संबंधित कामांना वेग मिळेल. मात्र त्यामध्ये नवीन व्यवहार करणे टाळा. मातृसौख्य चांगले मिळेल. या आठवड्यामध्ये सात तारखेला बुध मार्गी होत आहे. तसेच शुक्र तेरा तारखेला मार्गी होणार आहे. लांबच्या प्रवासाचे योग या काळात तुम्हाला येऊ शकतात. परदेशाशी संबंधित व्यवहारामध्ये फायदा होईल. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. तसेच कर्जाची अडकलेली कामे पूर्ण होण्यास मदत होईल. सध्या नवीन कर्ज घेणे टाळा. पंचमेश रवी तेरा तारखेला तुमच्या राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. रवीचा तुमच्या राशीतील प्रवेश ही तुमच्यासाठी एक जमेची बाजू आहे. आरोग्यामध्ये सुधारणा होईल. संतती सौख्य चांगले लाभेल. आठवड्याच्या सुरुवातीला मात्र संततीबाबत थोडीफार चिंता राहील. कलाकारांना आठवडा साधारण चांगला जाईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल, मात्र खर्चाचे प्रमाण देखील तेवढेच राहील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राखावा लागेल. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण जाईल. मात्र इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यापार करणारे व्यापारी तसेच बाहेरील देशामध्ये व्यापार करणारे व्यापाऱ्यांना सध्याचा कालावधी अनुकूल आहे. नोकरीमध्ये कामाचा ताण जाणवेल. कामानिमित्त प्रवासाचे योग येतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने आठवडा चांगला आहे. दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला प्रवासाचे योग येतील अथवा भावंडांच्या भेटीचे योग येतील. उत्तरार्धामध्ये कामात व्यस्त राहाल. राशीस्वामी शुक्र या आठवड्यामध्ये तेरा तारखेला मार्गी होत आहे. त्यामुळे तुमच्यासाठी काही समाधानकारक गोष्टी होताना दिसतील. इच्छांची पूर्तता होईल. लग्नस्थानातील गुरु अधूनमधून आरोग्याबाबत तक्रारी देईल. तुम्हाला जर गूढशास्त्राची आवड असेल तर सध्याचा कालावधी अनुकूल आहे. तृतीय स्थानातील मंगळ प्रवासाचे प्रमाण वाढवेल. भावंडांबद्दल काही चिंता देईल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राखावा लागेल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली असेल. धनेश बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. त्यामुळे जर अडकलेले पैसे असतील तर ते मिळण्याची शक्यता जास्त आहे. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. संततीबाबत फसवणुकीचे प्रकार घडू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगावी. कोणालाही आर्थिक मदत करणे सध्या टाळावे. कलाकारांना हा आठवडा साधारण जाईल. नवीन संधी मिळणार नाही. घरातील वातावरण चांगले राहील. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला रवी व्ययस्थानामध्ये प्रवेश करत आहे. घरापासून लांब जाण्याचे योग येतील. आईबद्दल काळजी राहील. मातृसौख्य साधारण लाभेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण जाईल. प्रवास मात्र जास्त होतील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मात्र सर्व काही तुमच्या मनाप्रमाणेच होईल याबद्दल खात्री नाही. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत घेणे आवश्यक आहे. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीलाच धनलाभाचे योग येतील. आठवड्याच्या मध्यात प्रवास कराल तर उत्तरार्ध आरामदायी असेल. राशीस्वामी बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. तसेच तेरा तारखेला शुक्र मार्गी होत आहे. त्याच दिवशी रवीचा मेष राशीमध्ये म्हणजे तुमच्या लाभस्थानामध्ये प्रवेश होणार आहे. राशीस्वामीच्या मार्गी होण्याने घरातील वातावरण सुधारेल. घरासंबंधित कामांना वेळ द्याल. मातृसौख्य चांगले लाभेल. कामानिमित्त प्रवास या आठवड्यामध्ये होतील. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. संततीच्या करिअरच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घ्याल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होत जाईल. धनस्थानातील मंगळ धनलाभाचे चांगले योग तयार करत आहे. तसेच इच्छापूर्तीचे योग देखील येतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराला प्रवासाचे योग येऊ शकतात. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामाच्या नवीन संधी प्राप्त होतील.
नोकरीतील वातावरण सध्या तुमच्यासाठी फारसे अनुकूल असणार नाही. अंतर्गत घडामोडींमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता या आठवड्यामध्ये राहील. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण जाईल. नवीन कामाच्या संधी उपलब्ध होणार नाहीत. असलेल्या कामामध्ये देखील तोटा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. मारुतीच्या उपासनेसोबतच महादेवाची उपासना फलदायी ठरेल. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी साधारण चांगला जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली असेल. आठवड्याच्या मध्यात धनलाभाचे योग येतील, तसेच प्रवास देखील होतील. उत्तरार्धात मात्र घरी राहणे पसंत कराल. लग्नस्थानातील मंगळ तुमच्या उत्साहामध्ये वाढ करेल, मात्र स्वभावात तापटपणा वाढू शकतो अथवा उगाच चिडचिड होण्याची शक्यता आहे. खास करून नोकरीच्या ठिकाणी खबरदारी घ्यावी लागेल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. तुम्हाला जर एखाद्या कलेची आवड असेल तर त्यामध्ये तुम्हाला वाव मिळेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होत जाईल. धनेश रवी या आठवड्यामध्ये तेरा तारखेला दशम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. कामामध्ये वाढ होईल. आर्थिक नियोजन चांगले जमेल. या आठवड्यामध्ये सात तारखेला बुध मार्गी होत आहे. प्रवासामध्ये पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. धार्मिक यात्रा होऊ शकतील. भावंडांशी संबंध अजून चांगले होतील. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला शुक्र देखील मार्गी होत आहे. घरासंबंधित अडकलेली कामे मार्गी लागतील. मातृसौख्यात वाढ होईल. तुमच्या इच्छांची पूर्तता करता येईल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. जोडीदाराबरोबर धार्मिक यात्रा होऊ शकतील. वडिलांच्या आरोग्याबाबत थोडीफार चिंता या आठवड्यात राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे चांगले असणार नाही. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. दत्ताच्या अथवा गुरुच्या उपासनेसोबतच महादेवाची उपासना फलदायी ठरेल. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. व्ययश्चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीलाच आरोग्याबाबत काही तक्रारी असू शकतात. उत्तरार्ध मात्र जास्त चांगला असेल.
धनलाभाचे योग येतील, तसेच प्रवास देखील होतील. राशीस्वामी रवी आठवड्याच्या शेवटी म्हणजे तेरा तारखेला भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. या आठवड्यामध्ये स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक ठरेल. रवीच्या राशी बदलाने आरोग्यामध्ये सुधारणा होत जाईल. धार्मिक यात्रा अथवा लांबच्या प्रवासाचे योग येतील. धनेश बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. अचानक धनलाभ अथवा अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढेल. पोस्ट किंवा इन्शुरन्स खात्यामध्ये केलेली गुंतवणूक फायदा करून देईल. नोकरीमध्ये कामाचा ताण या आठवड्यामध्ये जास्त असेल, त्यासाठी प्रवास देखील होतील. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला शुक्र देखील मार्गी होत आहे. प्रवासादरम्यान काळजी घ्यावी लागेल. घरातील वातावरण फारसे अनुकूल असणार नाही. घरासंबंधित अडकलेली कामे पूर्ण व्हायला मदत होईल. आईबद्दल काही चिंता या आठवड्यामध्ये राहील. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. कलाकारांना कामाच्या नवीन संधी प्राप्त होतील, त्यामुळे त्यांचा आठवडा चांगला जाईल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राखावा लागेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत करावी लागणार आहे. या आठवड्यामध्ये गणपतीच्या उपासनेसोबतच सूर्याची उपासना फलदायी ठरेल. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात लाभदायक होईल. आठवड्याचा मध्य फारसा चांगला नसेल. उत्तरार्ध मात्र चांगला जाईल. धनलाभाचे योग येतील. राशीस्वामी बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. तसेच शुक्र देखील तेरा तारखेला मार्गी होत असून रवीचा अष्टम स्थानामध्ये प्रवेश होणार आहे. तुमच्या दृष्टीने महत्त्वाच्या घडामोडी या आठवड्यामध्ये घडू शकतात. विशेषतः नोकरीच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील. नोकरीमध्ये उच्च पदावर नेमणूक होऊ शकते. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुमच्यासाठी धनलाभाचा आणि योग्य संधीचा कालावधी आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. सप्तमेश गुरु भाग्यस्थानात असल्याने तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. धार्मिक यात्रा घडतील. संतती सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. प्रेमीजनांसाठी विवाहाचे योग येतील. मात्र सध्या घाई करू नका. थोडे दिवस थांबणे उत्तम राहील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. व्यावसायिकदृष्ट्या फायदा होईल. व्यापारी वर्गाला चांगल्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने आठवडा चांगला आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. लाभस्थानातील मंगळ भावंडांकडनं काही लाभ दर्शवितो. प्रवासातून फायदा होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील.
नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कोर्टाची तसेच कर्जाची कामे सध्या करू नका. या आठवड्यामध्ये देवीच्या उपासनेसोबतच दत्ताची अथवा गुरुची उपासना फलदायी ठरेल. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या पूर्वार्धात तुम्ही जास्त कामामध्ये व्यस्त राहाल. आठवड्याचा उत्तरार्ध थोडा आरामदायी असेल. राशीस्वामी शुक्र आठवड्याच्या शेवटी म्हणजे तेरा तारखेला मार्गी होत आहे. लाभेश रवी देखील तेरा तारखेला सप्तम स्थानात प्रवेश करेल. राशीस्वामी शुक्र त्याच्या उच्च राशीत असल्याने तुमच्या नोकरीच्या दृष्टीने महत्त्वाच्या घडामोडी घडतील. दशम स्थानातील मंगळ नोकरीमध्ये धनलाभाचे योग देईल. भागीदारी व्यावसायिकांसाठी सध्याचा कालावधी अनुकूल आहे. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. आईला किंवा तुम्हाला मातुल घराकडून उपद्रव होऊ शकतो. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य या आठवड्यात लाभणार नाही. कोर्टाची किंवा कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. घरातील वातावरण चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. संततीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यात राहील. कलाकारांना आठवडा साधारण जाईल. कामात वाढ होईल, परंतु खात्रीलायक कामे असणार नाहीत. अष्टम स्थानातील गुरु आध्यात्मिक प्रगतीसाठी चांगला आहे. या काळामध्ये उपासनेमध्ये वाढ होईल. गूढशास्त्राचे शिक्षण घेण्याकडे कल राहील. बाराव्या स्थानातील केतू या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. या आठवड्यामध्ये सात तारखेला भाग्येश बुध मार्गी होत आहे, त्यामुळे अडचणीतून मार्ग निघतील. या आठवड्यामध्ये श्रीकृष्णाच्या उपासनेसोबतच कुलदेवतेची उपासना फलदायी ठरेल. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. उत्तरार्धात मात्र कामात व्यस्त राहाल. राशीस्वामी मंगळाने भाग्यस्थानामध्ये प्रवेश केलेला आहे. तुमच्या दृष्टीने ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. भाग्यात वृद्धी होईल. अडकलेली कामे पूर्ण होण्यास मदत होईल. धार्मिक कार्य हातून होतील. धार्मिक यात्रा देखील घडण्याची शक्यता आहे. नोकरीत बदल करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी सध्याचा कालावधी फारसा अनुकूल नाही, त्यामुळे थोडे थांबलेले चांगले. दशमेश रवी आठवड्याच्या शेवटी म्हणजे तेरा एप्रिलला मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. नोकरीत तुमच्यासाठी फायदेशीर घटना घडतील. बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला तर शुक्र तेरा तारखेला मार्गी होत आहे. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल, तरी काही प्रमाणामध्ये संततीबाबत चिंता राहील. कलाकारांना कामाच्या नवीन संधी मिळतील. प्रेमीजनांसाठी विवाहाचे योग येतील.
तरी प्रेमीजनांनी थोडे दिवस थांबणे योग्य राहील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. भागीदारी व्यावसायिकांसाठी सध्याचा कालावधी चांगला आहे, मात्र नवीन भागीदारी करू नये. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. प्रवासाचे प्रमाण या आठवड्यात कमी होईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने कालावधी चांगला आहे. उत्तम प्रगती करता येईल. आरोग्याबाबत मात्र काळजी घेणे आवश्यक ठरेल. महादेवाच्या उपासनेसोबतच कुलदेवतेची उपासना फलदायी ठरेल. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला तब्येतीबाबत काही तक्रारी जाणवतील. आठवड्याच्या उत्तरार्धात मात्र कामामध्ये व्यस्त राहाल. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानातून तुम्हाला मदत करत आहे. गुप्त शत्रूंपासून होणारा त्रास कमी करत आहे. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. घरासंबंधित कामामध्ये मात्र विलंब होऊ शकतो. घर अथवा जमिनीमध्ये नवीन गुंतवणूक करणे सध्या टाळा. घरातील जुन्या समस्या डोके वर काढण्याची शक्यता आहे. आईबद्दल थोडी चिंता या आठवड्यामध्ये जाणवेल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये साधारण राहील. खर्चामध्ये वाढ होणार आहे. आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. उष्णतेचे विकार संभवनीय आहेत. गर्भवती स्त्रियांनी सध्या विशेष काळजी घ्यावी. दशमेश बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. नोकरीमध्ये कामात वाढ होईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल असणार नाही. भाग्येश रवी तेरा तारखेला पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे भाग्यामध्ये वृद्धी होईल. संततीच्या दृष्टीने हा रवी फार महत्त्वाचा ठरेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. वैवाहिक सौख्य साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राखावा लागेल. व्यापारी वर्गाला आठवड्यात फारसा फायदा होणार नाही, तरी किरकोळ व्यापारामध्ये वाढ होऊ शकते. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने आठवड्याचा पूर्वार्ध चांगला आहे. सूर्याच्या उपासनेसोबतच महादेवाची उपासना फलदायी ठरेल. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याचा पूर्वार्ध थोडा आरामदायी असेल. उत्तरार्धामध्ये मात्र कामात व्यस्त राहाल. कामात वाढ होईल. वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल.
जोडीदाराशी सुसंवाद राहील. जोडीदाराकडून काही लाभ होण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. भाग्येश बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. तसेच दशमेश शुक्र तेरा तारखेला मार्गी होत आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी हळूहळू अनुकूल होत जाईल. प्रवासात वाढ होईल. धार्मिक यात्रेचे योग येतील. तेरा तारखेला रवी मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. घरातील वातावरण चांगले राहील यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आईबाबत थोडीफार चिंता राहील. पंचम स्थानातील गुरु संतती सौख्य चांगले देईल. संततीला प्रवासाचे योग येतील. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामानिमित्त प्रवास होतील. राशीस्वामी शनी तृतीय स्थानात असल्याने आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. परंतु शनी राहू बरोबर युती योगात आहे, त्यामुळे कुठलाही व्यवहार करताना खबरदारी बाळगावी. अगदीच गरज असेल तरच महत्त्वाचे व्यवहार करावेत, मग ते आर्थिक असोत अथवा इतर कोणतेही व्यवहार असोत. आर्थिक स्थिती या आठवड्यात चांगली राहील. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण जाईल. कामानिमित्त प्रवास मात्र होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ग्रहमान फारसे अनुकूल नाही. जास्त मेहनत करावी लागणार आहे. या आठवड्यामध्ये श्रीकृष्णाच्या उपासनेसोबतच कुलदेवतेची उपासना फलदायी ठरेल. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशीस्वामी शनी धनस्थानामध्ये आहे. जे जातक I T engineering क्षेत्राशी संबंधित आहे त्यांच्यासाठी हा आठवडा चांगला जाईल. नोकरीमध्ये बढतीचे योग येऊ शकतात. कामात वाढ होईल. या काळात कौटुंबिक समस्या वाढण्याची शक्यता आहे. खर्चाचे प्रमाण देखील वाढेल. नोकर वर्गाकडून कामे करून घ्यावी लागतील. आईकडून धनलाभाचे योग येतील. कोर्टाच्या कामांमध्ये यश प्राप्त होईल. कर्जाची कामे मात्र सध्या पुढे ढकला. घरातील वातावरण चांगले राहील. पंचमेश बुध या आठवड्यामध्ये सात तारखेला मार्गी होत आहे. संतती सौख्यात वाढ होईल. तब्येतीमध्ये सुधारणा होत जाईल. तुम्हाला जर गूढशास्त्राची आवड असेल तर सध्याचा कालावधी तुम्हाला शिकण्यासाठी चांगला आहे. गुंतवणुकीसाठी पोस्ट इन्शुरन्स सारखे पर्याय चांगले राहतील. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला रवी तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे, तर त्याच दिवशी शुक्र देखील मार्गी होणार आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराला प्रवासाचे योग येतील. भावंडांशी संबंध सुधारतील. धार्मिक यात्रेचे योग येऊ शकतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने आठवडा साधारण चांगला जाईल. जास्त मेहनत घेणे आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये कुलदेवतेच्या उपासनेसोबतच महादेवाची उपासना फलदायी ठरेल.
मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली असेल. उत्तरार्धात मात्र कामात व्यस्त राहाल. तुमच्या राशीत असलेले ग्रहमान तुमच्यासाठी पूर्णतः वाईट नाही. चांगले वाईट दोन्ही अनुभव येतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. इच्छांची पूर्तता करता येईल, तर खर्चाचे प्रमाण देखील जास्त राहील. प्रवास जास्त होतील. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. थोड्या प्रमाणामध्ये आत्मकेंद्री बनाल. राशीस्वामी गुरुची साथ आहेच, त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीवर मात कराल. आत्मविश्वासाने कुठल्याही परिस्थितीमध्ये ठामपणे उभे राहाल. भावंडांचे सौख्य चांगले लाभेल. या आठवड्यामध्ये सात तारखेला बुध मार्गी होत आहे. घरातील वातावरण चांगले राहील. वैवाहिक सौख्य उत्तम लाभेल. जोडीदाराच्या मर्जीने मात्र थोडे घ्यावे लागेल. पंचम स्थानातील मंगळ तुमच्यातील उत्साहामध्ये आणि ऊर्जेमध्ये वाढ करेल. संतती सौख्य चांगले लाभेल. गर्भवती स्त्रियांनी मात्र काळजी घेणे आवश्यक आहे. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. नवीन उत्साहामध्ये कामाला लागाल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामानिमित्त प्रवास या आठवड्यामध्ये जास्त होतील. परीक्षेच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना अनुकूल असे ग्रहमान आहे. प्रगती होत जाईल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. प्रवास या आठवड्यामध्ये जास्त होतील. या आठवड्यामध्ये तेरा तारखेला रवी धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे आणि त्याच दिवशी शुक्र मार्गी होत आहे. आर्थिकदृष्ट्या फायदा होईल. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.